राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय युती अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सक्षणा सलगर यांचा सत्कार सोलापूरचे अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय युवती अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सक्षणा सलगर यांचा सत्कार सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते पक्षाच्या मुंबईतील प्रदेश कार्यालयात करण्यात आला. तसंच पुढील सामाजिक आणि राजकीय यशस्वी वाटचालीसाठी त्यांना सुधीर खरटमल यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना सुधीर खरटमल म्हणाले की, सक्षणा सलगर या एक उत्तम वक्त्या आहेत. मूळच्या धाराशिव जिल्ह्यातील असलेल्या सक्षणा सलगर या वयाच्या एकविसाव्या वर्षी दोन हजार बारा साली जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्या. त्यानंतर दोन हजार सतराच्या निवडणुकीत त्यांना पुन्हा जिल्हा परिषदेची संधी मिळाली होती. दोन हजार अठरा साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवती प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारच्या विरोधात त्यांनी आक्रमक भूमिका घेत त्यांच्या जोरदार भाषणांनी रान पेटवलं होतं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांनी प्रचारसभांसाठी राज्य पिंजून काढलं होतं. राष्ट्रवादीच्या युवती संघटनेच्या स्थापनेपासून सक्षणा सलगर या संघटनेमध्ये काम करत आहेत. पक्षाकडून वेळोवेळी मिळालेली जबाबदारी आजपर्यंत त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. या कामाची दखल घेत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार आणि राष्ट्रीय कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे यांच्या मान्यतेनं सक्षणा सलगर यांची पक्षाच्या युवती राष्ट्रीय अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली.